राज्यामध्ये काही भागात हलक्या पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत, तर काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होत आहे विजेच्या कडकडाटासोबत. सध्या एक तीव्र कमी दाबाचा क्षेत्र इकडे उत्तर प्रदेश आणि बिहारचा दरम्यानचा भागावर बनलेला आहे. त्याच काळामध्ये इकडे राजस्थान आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये सुद्धा एक वेल मार्क लो प्रेशर बनलेला आहे. या व्यतिरिक्त आपण पाहू शकता आपल्या राज्यामध्ये सध्या अरबी समुद्राकडून वाष्पाचा पुरवठा होत आहे आणि यामुळेच दुपारनंतर काही भागामध्ये आपल्याला पावसाचे ढग तयार होताना दिसत आहेत आणि काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊससुद्धा होत आहे. सध्या जर आपण सध्याच्या काळातली सॅटेलाईट इमेज तुम्हाला दाखवली तर यामध्ये तुम्ही पाहू शकता सध्या सकाळपासूनच आपल्याला अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर जालनाच्या आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचे ढग दिसत आहेत. आणि त्याच काळामध्ये जर आपण इकडे बीड आणि मालेगावचा भाग बघितला तर या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस होत आहे. अशी परिस्थिती सध्या काल रात्री उशिरासुद्धा पाहायला भेटलेली आहे. राज्यामध्ये रात्री उशिरासुद्धा काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पाहायला भेटलेल्या आहेत, तर काही ठिकाणी काही वेळासाठी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला सुद्धा भेटलेला आहे. नंदुरबारमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. त्याच काळात जळगाव आणि इकडे धुळेच्या आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलके पावसाचे ढग आपल्याला या सॅटेलाईट इमेजमध्ये दिसत आहे. बाकी जर आपण विदर्भाकडे आलं तर विदर्भामध्ये गडचिरोली आणि चंद्रपूरच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलकेसे पावसाचे ढग आपल्याला दिसत आहेत. बाकी नागपूर, उमरेड, वर्धा, आर्वी, भंडारा, गोंदिया, अमरावती, कारंजा, यवतमाळ आणि इकडे वाशिम, पुसद, हिंगोलीमध्ये सध्या ढगाळ वातावरण सकाळपासून पाहायला भेटत आहे. अकोल्यामध्ये खामगाव, चिखली, अकोट या भागात सुद्धा ढगाळ वातावरण सकाळपासून दिसत आहे. सिलोद आणि पाचोरामध्ये सुद्धा सकाळपासून तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. बाकी आपण कोकण किनारपट्टीमध्ये बघितलं तर या भागात सुद्धा सकाळपासून ढगाळ वातावरण दिसत आहे आणि इकडे मुंबई आणि पालघर, ठाणेपर्यंत सुद्धा तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. मुंबईमध्ये हलके पावसाचे ढगांचे सध्या इथे आशंका आहे आणि तुरळक ठिकाणी पाऊससुद्धा आपल्याला पाहायला भेटत आहे. मित्रांनो, पुढच्या 24 तासांमध्ये शक्यता निर्माण होत आहे की विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. असा पाऊस राज्यामध्ये सध्या सक्रिय अनेक भागामध्ये असणार आहे. यामध्ये मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचा भागसुद्धा असणार आहे. या भागामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. असा पाऊस सध्या राज्यामध्ये काही भागामध्ये सक्रिय असणार आहे. काही भागामध्ये कोरडे वातावरण तर काही भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. म्हणजे की नागपूरमध्ये उमरेडमध्ये पाऊस होऊ शकते तर रामटेकमध्ये पाऊस नाही होऊ शकत, असं सुद्धा वातावरण सध्या आपल्या राज्यामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. यामध्ये अकोला, इकडे वाशिम, यवतमाळ या भागामध्ये अशी शक्यता आहे. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या संपूर्ण भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा एक दोन ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. काही भागामध्ये हलक्या पावसाची सरी तर काही भागामध्ये मध्यम पावसाची सरीसुद्धा पाहायला भेटू शकतात, पण काही वेळासाठीच अशी परिस्थिती दिसू शकते. मोठ्या पावसाची शक्यता राज्यामध्ये नाही आहे. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची सरी, तर इकडे हिंगोली, परभणी, नांदेडमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची सरी, इकडे धाराशिव आणि त्याला साठण असलेला बीडच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची सरी पाहायला भेटू शकतात, तर काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत मध्यम पावसाची सरीसुद्धा पाहायला भेटू शकतात. सोलापूर, कोल्हापूर आणि इकडे सांगली या संपूर्ण भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची सरी पाहायला भेटू शकतात. पुण्यामध्ये जास्त पावसाची शक्यता नाही आहे. घाटमाथ्याच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. बाकी इकडे रत्नागिरी आणि सातारा, सांगलीमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम तर एक दोन ठिकाणी जोरदार पावसाची सरी पाहायला भेटू शकतात. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये अशी शक्यता असणार आहे, खास करून घाटमाथ्याचा भाग आणि कोकण किनारपट्टीचा भागामध्ये. बाकी मुंबई आणि इकडे पालघर, ठाणे आणि रायगड या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. विजेच्या कडकडाटासोबत हलक्या ते काही ठिकाणी एक दोन ठिकाणी मध्यम पावसाची सरीसुद्धा पाहायला आपल्याला भेटू शकतात. बाकी राज्यामध्ये मोठ्या पावसाची शक्यता पुढच्या 24 तासांमध्ये दिसणार नाही आहे. काही भागामध्ये, काही तालुक्यांमध्येच पाऊस होणार आहे अशी शक्यता आपल्याला दिसत आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा खाली कमेंट करा. जर की तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल विजेच्या कडकडाटासोबत मागच्या 24 तासांमध्ये, तर नक्कीच व्हिडिओचा खाली तुम्ही कमेंट करून मला कळवू शकता.